आज धाराशिव या ठिकाणी जिल्हा कार्यालयाच्या समोर काही शेतकरी आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत, उपोषण करत आहेत. गेल्या 4 दिवसापासून आणि 3 दिवसापासून शेतकरी, दोन्ही शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यावर अन्याय कशा संदर्भात झाला आणि कशा? दादा, आपण शेतकरी आहेत, आपले मागणी काय आहे? उपोषणाला बसलात कशासाठी?
आपल्या शेतातलं जे खणलेलं आहे ती प्रत्यक्ष कलेक्टर साहेबांनी SP साहेबांनी जाऊन प्रत्यक्ष बघाव, मग मला न्याय पाहिजे बघा. आणि त्या कंपनीवर, रिन्यू कंपनीवर कारवाई करायची, दुसरं काय नाही.
नेमका कशा पद्धतीनं आपल्या शेतामध्ये खांदल्या गेलं?
खणले समजा गारी खणले, परत रस्ता तिथूनच केले, समजा गव्हात मात्र केले, ज्वारीचं हे केले, ऊसाचं केले. हं.
खड्डा किती फुटाचा आहे?
खड्डा 20 फूट खणला होता. 20 फूट खणता खणून काँक्रीट करून पुन्हा बुजविले नंतर पुन्हा.
कॉन्क्रीट कशासाठी केलेलं होतं?
कशासाठी केलं तर काम पोलसाठी केलं का त्या ह्याच्या पवन चक्कीसाठी. हा, खंदून समजा हे केलंय आणि त्यांच्याच गेलो तर मी मलाच दाब धमकी करायली समजा पोलीस स्टेशन मध्ये बी आणि तिथे बी. हा.
तुम्हाला त्याची कल्पना दिलीच नाही का?
मला कल्पना द्यायला नाही ना, काय द्यायला नाही त्यांना. हा, वल्लाला तेवढं म्हणले की सरकारी लाईन चालू आहे. हा, रस्ता बी तिथून आणि पत्रकाराला बी 10-10 कोटीच्या नोटिसा द्यायला ती. हा, आणि मला बी नोटीस दिली आहे.
कशा संदर्भात नोटीस दिली आहे?
ते पत्रकारने कसं काय माझ्यावर माझी न्यूज घेतली म्हणून.
पत्रकारने का तुमची न्यूज घेतली म्हणून तुमचे सुद्धा
माझी विनंती आहे कलेक्टर साहेबाला आणि SP साहेबाला, होता होईल तेवढी कारवाई करावं या रिन्यू कंपनीवर. हा, मला न्याय, दुसरा न्याय हीच पाहिजे, दुसरा काय नाही. माझ्या शेतात नसता ही करावं येऊन त्यांनी पाणी करावं येऊन.
हे म्हणतात की माझ्या शेतामध्ये नापीक झालेल्या जमिनीत खड्डा खोदलेला आहे, त्याच्यामध्ये कॉन्क्रीट टाकलेला आहे, पण ह्यांना विश्वासात न घेता किंवा यांच्याशी काय करार न करता अनधिकृत जमिनीमध्ये ते खड्डा खांदलेला आहे. ते त्यांची मागणी आहे की जिल्हा कलेक्टर साहेब आणि SP साहेबांनी तिथं पाहणी करावी आणि जे कोणी गुन्हेगार आहेत त्याच्यावरती कारवाई करावी, अशी त्यांची मागणी आहे.